Day एकशे एकावन्न ऑफ तीनशे पासष्ट. एकतीस मे एक हजार नऊशे एकतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिक जिल्ह्याच्या तरुणांना वडनर येथे संबोधित करताना त्यांच्या शारीरिक प्रशिक्षण आणि जागृतीबद्दलच्या समर्पणाचा गौरव केला. त्यांनी युवकांच्या प्रयत्नांचे कौतुक केले आणि त्यांना आंदोलनाच्या यशासाठी अधिक जोमाने प्रयत्न करण्यासाठी प्रोत्साहित केले, जेणेकरून ते एक शक्तिशाली घटक बनू शकतील. डॉक्टर आंबेडकर यांचे हे शब्द आपल्याला प्रगती आणि सक्षमीकरणाच्या दिशेने निरंतर प्रयत्न करण्यासाठी प्रेरणा देतात, तसेच त्यांनी पुरस्कारलेल्या मूल्यांना जपण्यासाठी प्रोत्साहन देतात. चला, एक न्याय्य आणि समतामूलक समाजाच्या निर्मितीसाठी कार्य करून त्यांच्या वारशाचा सन्मान करूया. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.